माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर हे कर्णाचा अवतार आहेत. त्यांच्यासारखा दिलदारपणा हा मी कोणामध्येच पाहिलेला नाही. पैसे तर सगळेच कमवतात, मात्र ते देण्याची दानत ही फक्त रामशेठ ठाकूर यांच्यामध्येच आहे. त्यामुळे मी महाराष्ट्राच्या तमाम तेरा कोटी जनतेच्या वतीने त्यांचे अभिनंदन करतो, असे गौरवोद्गार राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ईश्वरपूर येथे केले. सांगलीतील ईश्वरपूर येथे महात्मा फुले शिक्षण संस्था संचलित प्राध्यापक डॉक्टर एन डी पाटील विधी महाविद्यालय, श्रीमती सरोज पाटील मानसशास्त्र संशोधन केंद्र आणि डॉक्टर एन डी पाटील बहुउद्देशीय सभागृहाचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार रोहित पवार, संस्थेच्या जनरल सेक्रेटरी सरोज पाटील यांच्यासह मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवारी झाले. यावेळी झालेल्या कार्यक्रमात डॉक्टर एन डी पाटील बहुउद्देशीय सभागृहासाठी जिल्हा योजना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या वतीने राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. तसेच माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी एक कोटी रुपयांची तर आमदार रोहित पवार यांनी चाळीस लाख रुपयांची देणगी जाहीर केली. यावेळी संस्थेच्या जनरल सेक्रेटरी सरोज पाटील यांनी बहुउद्देशीय सभागृह वास्तूसाठी आर्थिक सहाय्य करण्याचे आवाहन केले आहे. हे तीनही उपक्रम केवळ संस्थात्मक विकासाची नवी पायरी नसून शिक्षण, सामाजिक जागृती, न्याय, कला, संस्कृती आणि मानसिक आरोग्य क्षेत्रात समाजाला बहुआयामी फायदे देणारी ऐतिहासिक पाऊल ठरणार आहे. यावेळी भाषण करताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या कार्याचा गौरव करताना सांगितले की पैसे तर सगळे कमावतात, मात्र ते देण्याची दानत ही फक्त रामशेठ ठाकूर यांच्यामध्येच आहे. त्यामुळे मी महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या वतीने त्यांचे आभार मानतो, असे म्हणाले. तर संस्थेच्या जनरल सेक्रेटरी सरोज पाटील यांनीही रामशेठ ठाकूर म्हणजे हिरा आहेत. गव्हाण गावातील एका अत्यंत गरीब कुटुंबात त्यांचा जन्म झाला. त्यांनी कर्मवीर भाऊराव पाटील यांचा कमवा आणि शिका हा मंत्र घेऊन शिक्षण पूर्ण केले. तसेच पुढे ते मोठे उद्योजक झाले. त्यांनी व्यक्तिमत्व हे अत्यंत प्रामाणिक, प्रेमळ आणि दयाळू असून त्यांनी शंभर कोटींहून अधिक रुपये संस्थेला दिले आहेत. त्यामुळे रामशेठ ठाकूर हे रयत शिक्षण संस्थेला लाभलेले रत्न आहेत, असे गौरवोद्गार काढले. यावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनीही भाषणात डॉक्टर एन डी पाटील आणि सरोज पाटील यांनी माझ्यावर भरपूर प्रेम केले असून रयत शिक्षण संस्था ही माझी मातृसंस्था आहे. त्यामुळे संस्थेला जी काही मदत लागेल ती मी सर्वतोपरी करेल, असा शब्द दिला. या कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री चंद्रकांत पाटील, माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, खासदार धैर्यशील माने, आमदार जयवंतराव पाटील, रोहित पवार, बार काउन्सिल ऑफ इंडियाचे सदस्य आशिष देशमुख, कोल्हापूर शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के, शिक्षण संचालक डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, शिक्षण विभागाचे विभागीय सहसंचालक डॉक्टर प्रकाश बच्छाव, महेश चोथे यांच्यासह विविध क्षेत्रातील पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
रामशेठनी पहिले पण एक कोटी दिलेलेच आहेत. म्हणजे त्यांनी म्हणजे असला कर्णाचा अवतार तर मी दुसरा कुठंच बघितलेला नाहीये. म्हणजे खरंच दिलदारपणा. पैसे तर सगळेच कमवतात, वर तर एक रुपया कोणी घेऊन जात नाही. अरे पण द्यायची दानत असावी लागते, ती दानत ह्या माणसामध्ये. म्हणून मी त्यांचं महाराष्ट्रातल्या तमाम तेरा कोटी जनतेच्या वतीनं अभिनंदन करतो. त्यावेळेस दादा मला म्हणले की एक साठ एक चाळीस कमी होतील आणि त्याच्यामुळं आठ साठपर्यंत आता भागेल. तर संगीता नाही नाही मला दहाच पाहिजे, मला दहाच पाहिजे. मी आपलं ऐकत होतो त्या दोघांचं काय चाललं होतं. आता असं ठरलं आहे माझं आणि दादांचं, दादा एकतीस मार्चपर्यंत तुम्हाला जो डी पी सीचा निधी आला आहे त्याच्यातनं पाच कोटी रुपये द्या, त्याच्यामध्ये तुम्हाला ती विशेष बाब करावी लागेल. ती कोणतरी विशेष बाब करण्याचा अधिकार हा नियोजन खात्याला आहे. नियोजन खात्याचा मंत्री कोणतरी अजित पवार आहे वाटतं, तर त्याच्याकडे पाठवून द्या. त्याला मी सांगतो विशेष बाब म्हणून सही कर, आणि मग तो माझा ऐकेल, तो सही करेल. आणि मग ते पाच कोटी संगीता आणि प्रशांत एकतीस मार्चपर्यंत खर्च करा, काम दोरी ओळंब्यात करा, काम दर्जेदार झालं पाहिजे. उद्घाटनाला आम्हीच येणार आहे, त्याच्यामुळं त्या ठिकाणी तुम्ही बोलवा किंवा न बोलवा, मीच फीत कापायला येणार आहे. त्याच्यामुळं त्यावेळेस मी बारकाईनं बघीन. आणि एक एप्रिलला नवीन ज्या वेळेस वर्ष सुरू होतं त्यावेळेस दादा आम्ही पूर्ण राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यांना जो काही निधी देतो डी पी सीचा, तो तुमचा अधिकार असतो. त्याच्यामध्ये आत्ता तुम्ही पाच सांगितलं म्हणून मी बोललो, पण तो निधी देताना जो काही मी निधी आपण त्या मिटिंगला जयंतरावांना माहिती, जयंतरावांनी पण नऊ वेळेला अर्थसंकल्प सादर केला, तो निधी देत असताना जी रक्कम येईल त्याच्यात अधिक पाच कोटी मी वेगळे ह्या कामाला देईन. त्याच्यामुळं यांच्या दोन वर्षात व्यवस्थित संगीता प्रशांत तुम्ही काम करून टाका. आणि ते एक चाळीस जे आहेत त्याच्यात अजून ते बाकीचं काही तुम्हाला त्याच्यामध्ये करायचं असेल त्या पद्धतीनं करा, किंवा संस्थेला पैसे निधी लागतोच, त्याच्यामुळं ही जबाबदारी. नाहीतर मग जयंतरावांनी सांगितलेलंच आहे पुढं कसं करायचं, मग त्यांचा सल्ला घ्या की एक एक कोटी साठ लाखाचं काय करायचं, त्यांना म्हणजे बारकाईनं ते त्याचा सल्ला देतील. अशा पद्धतीनं ते काम आपण करूया, अशा प्रकारची माझी विनंती आहे.
आणखी एका हिरा, त्याला रत्न पण म्हणत नाही मी, एका हिऱ्याची ओळख करून द्यायला मला खूप अभिमान वाटतो. एन डी साहेबांचं आत्यंतिक त्यांच्यावर प्रेम आणि त्यांचं एन डी साहेबांवर प्रेम. गव्हाण या एका छोट्याशा गावात, अगदी लहान खेडेगाव, त्या गावात अत्यंत गरीब कुटुंबात या रा त्यांचा जन्म झाला आणि बंदरात जे न्हावाशेवा बंदर जवळ आहे त्या ठिकाणी गव्हाची पोती यायची आणि गव्हाची पोती उचलली की खाली सगळे गव्हाचे दाणे पडलेले असायचे. तेव्हा हा छोटा राम तो काय करायचा, तिथं जाऊन सगळे गव्हाचे दाणे गोळा करायचा, आईकडं द्यायचा, लाकूड फाटा आणायला जंगलात जायचा, दळण झाल्यावर भाकरी झाल्या तो जेवण जेवायचा. साध्या शाळेत तो शिकला आणि नंतर पुढच्या शिक्षणाची त्यांना ग-, हे गरज होती. मग त्यांनी काय केलं की त्यांनी आमच्या कर्मवीरांचा मंत्र ऐकला आणि त्यांच्या अंगात उत्साहाचं वारं आलं. कर्मवीर म्हणत, चलनी नाणं हे शिक्षणाच्या आड येता कामा नये, तुम्ही कमवा, शिका आणि शिक्षक व्हा किंवा उत्तम शिका, पुढचं करा. त्यामुळे ते ऐकल्यावर ते, ते सातारला गेले आणि त्यांनी कमवा शिकामध्ये भाग घेऊन त्यांनी शिक्षण घेतलं आणि शिक्षक झाले. पण त्यांचं शिक्षकात मन रमेना, त्यांचं मन चळवळ करायला लागले की आपण धंदा केला पाहिजे आणि म्हणून ते छोटी छोटी कंत्राट घ्यायला लागले. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आता कोट्यावधी रुपयाची ते कंत्रा कंत्राट घेतील आणि त्यांना कंत्राट देतात, कारण अत्यंत प्रामाणिक, अतिशय प्रामाणिक, सचोटी, प्रेमळ, दयाळू असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आणि त्यामुळे रामशेठ म्हणजे हा रयतचं एक रत्न आहे. रयतचं केवळ नाही, आमचंसुद्धा एक रत्न आहे. आणि आत्तापर्यंत तुम्हाला आश्चर्य वाटेल, रयत शिक्षण संस्थेला शंभर कोटीच्या वर, शंभर कोटीच्या वर त्यांनी देणग्या दिल्यात, पण ते कधी त्या बाबतीत बोलणार नाही. अशा रीतीने कष्ट करून ह्या रामचा रामशेठ कधी झाला ते आम्हाला कळलं नाही. मला म्हणतात रामशेठ मला म्हणू नका, रामच म्हणा. इतकं त्यांचं नेतृत्व अतिशय शांत आणि नम्र आहे. ते हे रामशेठ, तुम्ही केवळ दातृत्व नाही, मला तुमच्यातलं जे आवडतं ते माणूस पण अत्यंत माणुसकी आणि कधीही त्यांच्याकडे कुणी जाऊ त्यांचा दयेचा हात पुढेच असतो. आणि आज त्यांच्या नातवाचा वाढदिवस असूनसुद्धा एन डी साहेबांच्या प्रेमामुळे ते इथं आले, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते.
आमचं भाषण ठेवायला नको होतं असं मला वाटत होतं. मला जास्त भाषणाची सवय पण नाही, काम फक्त करतो आपण, भाषण जास्त नसतं. पण तरी देखील आता माईने इतकं माझ्याबद्दल चांगलं सांगितलं, बोलल्या, अर्थात त्यांचं इतकं प्रेम आहेच माझ्यावर, म्हणजे प्रश्नच नाही. एन डी साहेबांचं आणि माईंचं इतकं प्रेम माझ्यावर आहे की खरोखर त्यांनी मला मुलासारखंच सांभाळले होऊ नये, मार्गदर्शन केले म्हणण्यापेक्षा सांभाळले बोलूया का घडवतो जो माणूस त्यांनी सांभाळलं. घरात खाया प्यायला द्यायला पैशातलं भाग नव्हे, तर ज्या पद्धतीने मार्गदर्शन केलं जातं तर तशा प्रकारे अगदी नेमका त्याच वयामध्ये म्हणजे तिशी चाळीशी नंतर पन्नाशीपर्यंत साधारणतः मला जास्तीत जास्त मार्गदर्शन कोणी केलं असेल तर एन डी पाटील साहेबांनी केलेलं आहे आणि माईंनी तशा तऱ्हेचा आधार दिलेला आहे. तर ह्यामुळं मी खऱ्या अर्थानं मी त्यांचा लाडका मुलगा झालो आहे असं मला म्हणायला काहीच हरकत वाटत नाही आहे. प्रशांत आहे, पुन्हा आणखीन बाकी सगळे जरी असलं तरी एन डीकडे गेल्यानंतर असं वाटायचं की इथं योग्य मार्गदर्शन मिळणार आणि एन डी पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी घडलो आहे. खरं खरं तर आई वडील, आता मग अशी आईची माझी आठवण सांगितली की मी लहानपणी कामं करत होतो, आई वडील, त्याच्यानंतर मग आमचे साधू संत वगैरे जे आहेत, साधारणतः वडील समाज सागर समाज साधक समाजचे होते त्यांचं, आणि त्याच्यानंतर कर्मवीर अण्णा आमचे कॉलेजचे बापू म्हणून आम्हाला प्राचार्य होते ते, आणि खऱ्या अर्थानं राजकारणात आणि समाजकारणात वागायचं शिक्षण दिलं ते एन डी पाटील साहेब यांचा खऱ्या अर्थानं मला आधार मिळाला, त्यामुळे मी घडलेला आहे. मध्यंतरीच आम्ही साधारणतः ठरवलं, बाईंना मी शंभर टक्के ह्या याच्यावरती तुम्ही सांगाल त्या पद्धतीने मदत करायला तयार आहे. त्यांनी मागितली नाही, पण जे असं होते म्हटल्यानंतर तर मी ह्या आत्ता ज्या सभागृह जे होतं आहे त्याच्यावर एक कोटी रुपयाची देणगी मी आपल्याकडं दे देत आहे आणि आत्ता नाही पण एक दोन ते तीन दिवसाच्या आत, जास्त दिवस नाही लावणार. आणि तशा दृष्टीनं मला वाटते एन डी पाटलांच्या नावानं जे चाललेलं आहे, माई ज्या सांगतील त्याप्रमाणे अधिक अधिक लागलं ते सुद्धा नक्कीच माझ्याकडून दिलं जाईल, का त्यांचा हक्कच तो आहे. आणि त्या पद्धतीनं आज दादा आहेत, आमचे चंद्रकांत दादा पण आहेत आणि जयंतराव पण आहेत, रोहित पवार पण आहेत. आता ही सगळी मित्रमंडळी आणि ज्येष्ठ जे आहेत यांच्या मार्गदर्शनामध्ये ताई माई आपण मला ज्या ज्या वेळा सांगाल का रामशेठ हे काय करायचं, प्रशांत हा माझ्याबरोबर बऱ्याच वेळा असतो आणि त्याला ज्या त्या पद्धतीनं जमेल तसं घरगुती पद्धतीनं आपण त्यांच्याबरोबर राहीन असं शब्द देतो. मला बोलवून माझा फार मोठा मान सन्मान आपण केलात त्याबद्दल धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
जेव्हा केव्हा माई सांगतात की आपल्याला हे करायचं आहे, कारण माईंची तळमळ ही आम्हा सगळ्यांना माहिती आहे. माई प्रामाणिकपणे संस्थेसाठी प्रयत्न करत असतात, ज्याला केला विनंती करता येईल ते ते विनंती करत असतात. मगाशी माईंनी सांगितलं की स ही जी बिल्डिंग आहे आपल्याला लवकरात लवकर बांधायची आहे. माई, माझा चाळीसवा वाढदिवस पुढच्या महिन्यामध्ये येत आहे. मी खूप मोठा नाही, पण एक तुम्हाला सांगतो, माझ्याकडनं एक सेवा म्हणून चाळीस लाख रुपये या आपल्या या बिल्डिंगसाठी तिथं मी देत आहे, फक्त सेवा म्हणून. जेव्हा तुम्ही कारण तुम्ही इतकं प्रामाणिकपणे काम करता, म्हणजे तुम्ही घरचा विचार करत नाही, एन डी मामांनी विचार तिथं केला नाही, प्रशांत काका करत नाहीत, संगीता काकी करत नाहीत, तुमचं फक्त एकच मनामध्ये असतं, इथं या भागामध्ये असणाऱ्या या गरीब कुटुंबातून सामान्य कुटुंबातल्या मुलामुलींना चांगली संधी द्यावी म्हणून कदाचित या भागातलं पहिलं लॉ कॉलेज जर कोण काढत असेल तर ही संस्था आपली तिथं काढत आहे. आणि त्यासाठी फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून मी मदत करत आहोत आणि एक सेवा म्हणून तिथं समजावं. पण ही जी संस्था आहे खऱ्या अर्थाने हिरा आहे आणि या संस्थेना जे जे कोणी ठाकूर साहेब तर नेहमी नेहमी प्रयत्न करतात. एकशे दहा कोटीपेक्षा जास्त रुपयाची सेवा ठाकूर साहेबांनी या रयत संस्थेसाठी दिलेली आणि आज तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एक कोटीचा निधी या संस्थेसाठी म्हणजे तुमच्या भवितव्यासाठी त्यांनी तिथं दिलेला आहे. आणि याच्यानंतरचे नेते सुद्धा मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत या संस्थेला देतील असा विश्वास इथं व्यक्त करतो. आणि असंच सुंदर काम या संस्थेच्या माध्यमातून चालत राहावं आणि त्यासाठी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा जिथं कुठं जमेल तिथं सेवा देता यावी असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
पण शासकीय निधी, शासकीय अधिकार हातात आहेत. दादांनी लगेच सूचना केलेली आहे, ते त्यांच्या भाषणामध्येही त्याचा उल्लेख करतील, कारण अर्धा पार्ट मी करण्याचा आहे, तो मी घोषित करतो की नियोजनमधून प्रस्ताव तयार करून मी मुंबईला तुमच्याकडे पाठवतो. मग त्यांनी त्याची विशेष बाब करून मान्यता द्यायची, ते लगेच देतील. असं आहे की रोहित जी चाळीस लाख, मग चाळीस लाखावर एक शून्य जोडल्यानंतर किती होतं बरं, गणित पण कच्चं आमचं, तर ते चार कोटी होतात. मग दादांनी एक शून्य केल्यानंतर चाळीस कोटी होतात. अरे आठ लाख कोटीच्या महाराष्ट्राच्या खजिन्याचा मालक इथे बसला आहे. आपला बजेटचा साईज सध्या आठ लाख कोटी झाला, त्यामुळे तुमचे चाळीस कोटी वगैरे काय मागतात, त्याचे आणखी मागायला पाहिजे. आणि दादांचा एक स्वभाव आहे की त्यांना पटलं की ते लगेच घोषित करून टाकतात. आणि त्यामुळे हे सभागृह व्हायला वेळ लागणार नाही. शेजारी एंडिंगच्या सुनबाई बसल्या, त्यांना म्हटलं की तुमच्या स्वनिधीतून सुरू करा, आणि कारण सरकारी पैसा यायला वेळ लागतो. ते म्हणाले नाही, माई फार हुशार आहेत, त्यांनी थोडा पैसा बाजूला काढून ठेवला आहे, आज कुदळ मारली दादाने, उद्या काम सुरू करू.